मित्रांनो, शुभ कार्याची सुरुवात आपण नारळ फोडून करतो. पण एक प्रश्न नेहमी पडतो, नारळ सरळ स्वच्छ तुटला तर शुभ का मानतात आणि तडा विचित्र आला तर सावधगिरी का सांगितली जाते? चला, आज हे रहस्य शास्त्र, परंपरा आणि विज्ञान यांच्या आधारावर समजून घेऊया. एक. शास्त्रीय पाया, अखंड फळ अर्पणाची आज्ञा. प्राचीन गृहसूत्रांत हा विधान आढळतो. आपस्तंभ गृहसूत्र: गंधम पुष्पम फलम उदकम च देवानां गृह्यम भवती. अर्थ, देवांना गंध, पुष्प, फळ आणि पाणी अर्पण करण्यायोग्य आहे. फळ म्हणजे अखंड, शुद्ध, न तुटलेले फळ आणि याच कल्पनेतून पुढे श्रीफळ म्हणजेच नारळ प्रतिष्ठित झाले. अग्निपुराणही हा नियम अधोरेखित करते. अग्निपुराण दोनशे सोळा: गंधम पुष्पम धूपदीपौ नैवेद्यम फलमेव च. लोकांनी एक सार्वत्रिक सूत्र नारळावर लागू केले: यत्र अखंडम तत्र शुभम, खंडे अशुभम स्मृतम. हा श्लोक पुराणातील नसला तरी शकुनशास्त्रातील मूळ संकल्पनेवर आधारित आहे. सुवृत्तम शुभलक्षणम, विकृतम तदशुभम स्मृतम. म्हणूनच नारळ स्वच्छ, एका रेषेत फुटला तर शुभ संकेत आणि विकृत तडा आला तर सावधगिरी. नारळाचा प्रतिकात्मक अर्थ: कठीण कवच म्हणजे अहंकार, शुभ्र गर म्हणजे निर्मळ मन, आतील पाणी म्हणजे जीवनशक्ती. नारळ फोडणे म्हणजे अहंकाराचा भंग करून पवित्रतेचं स्वागत. वैज्ञानिक कारणे. नारळ म्हणजे जगातील सर्वात स्वच्छ, निर्जंतुक, नैसर्गिक अर्पण. कीटक, मायक्रोब आत जाऊ शकत नाहीत. फोडण्याचा तड आवाज म्हणजे Negative Ions release. वातावरण शुद्ध, मन सतर्क, फ्रेश स्टार्टची भावना वाढते. इम्पॅक्ट रिच्युअल म्हणजे Stress-Release, इंडॉर्फिन सक्रिय होतात, आत्मविश्वास वाढतो. पाणी म्हणजे Bio-Energy प्लस फर्टिलिटी. निर्जंतुक आणि खनिजयुक्त पाणी सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक. नारळ उपलब्ध नसलेल्या प्रदेशात काय? हिमालयीन प्रदेशात बेलफळ, राजस्थानात भोपळा, बिहार झारखंडात लौकी आणि उत्तर भारतात सुपारी श्रीफळाचा पर्याय म्हणून अर्पण केली जात असे. नारळ सरळ फुटला तर तो अखंडतेचा शुभ संकेत, तर विचित्र तडा आला तर विकृत शकून.